नमस्कार, मी आली आहे ज्ञानदीप पब्लिक school सोलापूर. जागतिक महिला दिनानिमित्त एक खास कार्यक्रम इथे घेत आहेत आणि त्या कार्यक्रमामध्ये होम मिनिस्टर आणि कर्तृत्ववान लेडीज यांचा सत्कार ठेवला आहे. तर बघूया आपण थोड्याच वेळात हा कार्यक्रम कसा आहे आणि नेमका काय कार्यक्रम असणार आहे. सो हा कार्यक्रम बघण्यासाठी माझ्या पेजला जरूर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.
संस्थापिका आहे. डान्स अकॅडमी सोलापूर येथे कार्यरत आहे. 10 वर्षे झाले ते कार्यरत आहे. महिलांसाठी विशेष कार्य केलेलं आहे. त्यांना आदर्श संस्था चालिका पुरस्कार देण्यात येत आहे. नेक्स्ट विद्या माने मॅडम पुढे आले. जोरदार टाळ्या वाजवा सगळेजण. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. विद्या माने मॅडम ते भारतीय राष्ट्रीय मानवाधिकार
हा, संगीत थांबवा. सागर यांनी माझ्याकडे संपर्क साधायचा आहे.
नमस्कार.
वहिनी, तोपर्यंत बसा, भरपूर खेळ आहे.
आज ज्ञानदीपकडून मला जो हा पुरस्कार मिळाला आहे, त्या पुरस्कारसाठी मी अत्यंत त्यांना धन्यवाद मानते.
हा, या इकडे.
हा पुरस्कार माझ्या व्यवसायासाठी एक प्रेरणादायी ठरणार आहे आणि ही प्रेरणा माझ्या व्यवसायाला अगदी शिखरापर्यंत घेऊन जाईल, ही माझी मनापासून इच्छा आहे.
आलेत का डॉक्टर मॅडम? डॉक्टर मॅडमनी स्टेजवरती यायचंय. या. शांत राहा वहिनी.
Thank you Gyandeep, thank you sir, thank you Meenakshi madam, thank you so much.
खेळ खेळायचा आपल्याला home minister. टाळ्या वाजवा.
ये thank you Gyandeep.
दिसते का?
दिसते.